नमस्कार मंडळी, गॅसवर कढई ठी 1 कप सुकं खोबराना किस किंवा डेसिकेटेड कोकोनट टाकीसन परताई लेवानं. 1 चमचा खसखस टाकी तेनामान, ते पण परताई लिदं. आता त्याच कढईमा 1 चमचा गावरान तूप टाक, 1 कप बदाम टाकात, 2 मिनटं परताई लिदात. 1 कप काजू टाकात, त्या पण 2 मिनटं परताई लिदात. अर्धा कप सूर्यफूलना बिया, अर्धा कप भोपळ्याना बिया आणि अर्धा कप टरबूजना बिया राहतीस, त्या टाकीसन परताई लेवाना 2 मिनिट. कढईमा आखो तूप टाकाना 1 चमचा आणि अर्धा कप पिस्ता टाकीसन परताई लेवाना आणि त्या पण काढ लेवाना. त्याच कढईमा तूप टाकाना 1 चमचा आणि किशमिश परताई लेवाना, त्यानामा अर्धा कप आणि अर्धा कप अंजीरना तुकडा परताई लेवाना. या सगळं मिश्रण आपण थंड कर लेवाना आणि काजू बदाम जे ड्रायफ्रूट राहतस त्या मिक्सर माईन दळी लेवाना जाडसर. आता त्याच कढईमा मी 4-5 चमचा तूप टाक आणि जी काळी खजूर रास नरमवाली सॉफ्टवाली बिया नाही राहतस तिले ते आपण टाकीसन चांगलं परताई लेवानं. मिश्रणमा टाकीसन एकजीव करानं लाडू तयार कर लेवाना मस्त.